लालबाग राजाच्या चरणी अर्पण झालेल्या दानाचा आता लिलाव होतोय. गणेशोत्सवामध्ये लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी राज्यासह देशभरातील लाखो भाविक हे दाखल होतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांनी लालबाग राजाच्या चरणी कोट्यवधींचं दान केलंय. पहिल्या दिवशी दानपेटीमध्ये अठ्ठेचाळीस लाखाहून अधिक रक्कम जमा झाली होती, तर दहा दिवसानंतर आठ कोटी रुपये दानपेटीत जमा झाले. आपल्याला याबद्दलचे अपडेट देतोय ishan deshmukh आपल्या सोबत आहे. ईशान, या लिलावाला सुरुवात झाल्याचं समजतंय, कुठल्या कुठल्या गोष्टी सध्या या लिलावात पाहायला मिळत आहेत?
deepak, आपण बघतो काही वेळातच आता या लिलावाला सुरुवात होईल. सध्या आपण बघू शकतो इकडे ज्या वस्तू लावल्या आहेत त्या सध्या आपल्या समोर आहेत.
ही आपल्याची अशी आकर्षक मूर्ती आहे. मंडळाच्या वतीने एक हजार रुपये.
यावेळी चांदीच्या वस्तू या मोठ्या प्रमाणावरती सध्या आपण बघू शकतो की इकडे लावल्या आहेत.
बोला, कृपया बसून घ्या आणि या लिलावामध्ये वरून कुणी आवाज देऊ नका.
त्यात आपण ही गदा बघू शकतो. ज्या गदा आहेत या गदा एकंदरीत आठ गदा या बाप्पांच्या चरणी अर्पण केल्या होत्या, त्या लिलावासाठी आहेत.
ज्या कोणा भाविकाला आवाज द्यायचा कृपया खाली चला आणि आपण या लिलावामध्ये सहभागी व्हा अशी मी मंडळाच्या वतीने विनंती करतोय.
त्यानंतर हे दोन सोन्याचे आपण चेन बघू शकतो, त्याचबरोबर हा necklace बघू शकतो, हा देखील या वर्षीसाठी आकर्षण आपण मानू शकतो. हे भाविकांनी हे लालबागच्या चरणी अर्पण केलं होतं.
बसा ना ताई, खुर्ची घे सागरजी, खुर्च्या टाका ना, नाव सांगा ना, चॅनल फक्त मधून यायला जागा ठेवा ना मित्रा, मधी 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 जरा चॅनल वाला त्यांना आवाज देता येत नाही ना भाविकांना, कृपया माध्यमांना थोडी विनंती आहे माझी की प्लीज चला माझ्या इकडे ट्रायपॉड लावले तरी चालते तिथे.
त्याचबरोबर modak असतील चांदीचे मोठे, त्याचबरोबर इकडे shivling असेल हे देखील चांदीचं आहे. अशा चांदीच्या सोन्याच्या वस्तू या मोठ्या प्रमाणावरती इकडे लिलावासाठी आणल्या आहेत. त्याचबरोबर छोटे सोन्याचे कॉईन असतील, चांदीचे कॉईन असतील, ते देखील इकडे मोठ्या प्रमाणावरती लिलावासाठी ठेवण्यात येणार आहेत. आणि आता आपण बघतो की मोठ्या प्रमाणावरती नागरिक हे सध्या आले आहेत आणि लिलावाला कुठेतरी चालू झाले आहेत.
मंडळाच्या वतीने एक हजार रुपये. हळूहळू चालेल, मला चेंडू होईल थोडा वेळाने.
sudhir salvi आहेत, त्यांच्याकडून आता लिलावाला सुरुवात करण्यात आली आहे आणि मोठ्या प्रमाणावरती नागरिक हे इकडे आता उपस्थित आहेत.
सागर संतोष, अजून कोण टाका ना, खुर्च्या टाका ना इकडे, ते क्रूज टाका ना अजून थोडे.
deepak.
ईशान, याचे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.